यंदा राज्यात लोकसभा आणि विधानसभा या दोन महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी अहमदनगर जिल्ह्यात विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम तसेच घरोघरी सर्वेक्षणाची मोहीम राबवण्यात आली. या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमात राबवण्यात आलेल्या मोहिमांमुळे अंतिम मतदार यादीत नऊ मतदारांचा टक्का लक्षणीय वाढला असल्याची माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार छायाचित्र मतदार याद्यांचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम नगर जिल्ह्यात सत्तावीस ऑक्टोबर ते नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राबवण्यात आला आणि तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंतिम मतदार यादी अहमदनगर जिल्ह्यात प्रसिद्ध करण्यात आली. या मतदार यादीनुसार अहमदनगर जिल्ह्यात छत्तीस लाख अकरा हजार तेहतीस मतदारांची नोंद करण्यात आली आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या अनुषंगाने सर्व पात्र नागरिकांनी आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा कसे याबाबत दक्ष राहणे आवश्यक असून त्याकरता मतदारांनी मतदाता सेवा पोर्टल या संकेतस्थळावर H T T P S slash voters dot E C I dot G O V dot इनवर भेट द्यावी. तसेच या संकेतस्थळावर भेट देऊन आपले नाव मतदार यादीमध्ये असल्याबाबत खात्री करून घ्यावी. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून मतदार नोंदणीची प्रक्रिया निरंतर सुरू राहणार असून ज्या पात्र नागरिकांचे नाव अद्यापही मतदार यादीमध्ये नोंदवलेले नाही किंवा तपशिलामध्ये दुरुस्ती करायची आहे अशा नागरिकांनी उक्त नमूद संकेतस्थळांना भेट देऊन आपले नाव मतदार यादीत नोंदवावे. तसेच व्ही एच ॲपद्वारे नागरिक आपले नाव आणि मतदान केंद्राबाबतची माहिती पाहू शकतात. सदर ॲपचा देखील नागरिकांनी जास्तीत जास्त वापर करावा. तसेच यादीत नाव नसलेल्या नागरिकांनी सहा क्रमांकाचा अर्ज भरून आपला मताधिकार सुनिश्चित करावा असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.